नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सिल्लोड तालुक्यातील देऊळगाव बाजार येथे शेतकरी अंबादास शिवराम देशमुख यांच्या शेतात शनिवारी दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी सकाळी दहाच्या दरम्यान लागलेल्या आगीमुळे गट नंबर सहाशे दहा वाळू घातलेला गहू अंदाजे पंधरा क्विंटल, दीड एकर ठिबक, वीस पाईप, लाकडी अवजारे इत्यादी जळून खाक झाले आहे. शेतकऱ्याचे अंदाजे एक लाख ते दीड लाख रुपयेपर्यंत नुकसान झाले आहे. तसेच शेजारी एक बैल व गाय बांधली होती. शेजारी शेतकऱ्यांनी वेळेत जाऊन त्या जनावरांना वाचवण्यात आले. सदरील या शेतातून विद्युत तारेचे तार गेले असता आग कशामुळे लागली हे स्पष्ट झाले नसून शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसान पंचनामा करून त्यांना भरपाई द्यावी सरपंच श्रीराम कुंटे व माजी सरपंच शिवाजीराव देशमुख व गावकऱ्यांची मागणी आहे.
विजय नाही हे पेटलं, आम्ही दहा पंधरा न अंगात जवळ येऊ दे नाही आम्हाला.